आजच्या बैठकीमध्ये पुढची बैठक कधी घ्यायची याच्याविषयीचा आता म्हणजे तारीख ठरवायची चालली आहे. आणि राज्यातलं धोरण आहे आपलं की महायुती म्हणून लढायचं, सगळ्यांनी एकत्र, तिन्ही पक्षांनी एकत्र किंवा मित्रपक्ष आपले त्यांना घेऊन एकत्र लढायचा आपला प्रयत्न आहे. पण ज्या त्या विधानसभा मतदारसंघामधले किंवा स्थानिक नेत्यांशी चर्चा करून मग तो निर्णय घ्यायचा.
आता पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये तुमची काय चर्चा झाली?
हीच चर्चा आता सांगितली, हीच चर्चा झाली की महायुती म्हणून लढण्यासाठी सगळ्यांना बरोबर घेऊन कशा पद्धतीनं प्रत्येक मतदारसंघामध्ये नियोजन करता येईल याच्या बाबतीमध्ये एक सूत्र ठरवायचं आणि त्यासाठी सगळे आपले जे नेते मंडळी आहेत, मंत्री महोदय आहेत, खासदार साहेब आहेत, त्यांना घेऊन एक परत बैठक घ्यायची ठरली आहे आमची.
मंत्र्यांना निमंत्रण होतं का या बैठकीत?
हो हो हो, या बैठकीमध्ये सगळ्यांना घेऊनच ती बैठक करायची होती. फक्त आता शेवटी शिवेंद्र बाबा लातूरचे पालकमंत्री आहे, जयाभाऊ सोलापूरचे पालकमंत्री आहे, त्यांना कामकाज असतं ठरलेलं आणि त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये सगळे येऊ शकले नाही. पण एक तारीख, ज्या तारखेला सगळे मकरंद आबा असतील, शिवेंद्र बाबा असतील, जयकुमार भाऊ असतील, आपले उदयन महाराज असतील, अशी एक बैठक पुढची आम्ही घेणार आहे.
पहिलं पाऊल पडलं म्हणायचं आज.
येस.